दररोज ताज्या घडामोडी पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे अधिकारी व अंमलदार हे गुन्हेगाराच्या शोधात पेट्रोलिंग करीत असताना पोलीस ठाणे अजनी हद्दीत चिमणी चौक ठवरे हायस्कूलजवळ नागपूर येथे एका मारुती डिझायर वाहनामधील इसम एम डी पावडर विक्री करीत आणणार आहे अशा मिळालेल्या खात्रीशीर माहितीवरून सापळा रचून रेड कार्यवाही केली असता आरोपी सोनू उर्फ भीमा राजेश उगरेजा, राहणार अजनी, नागपूर हा समक्ष मिळून आल्याने त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या ताब्यातून एकशे सहा पॉईंट एक्क्याण्णव ग्राम एम डी पावडर, अंदाजे किंमत दहा लक्ष एकोणसत्तर हजार शंभर रुपये, मारुती डिझायर कार, वजन करण्याचे साहित्य, दोन मोबाईल फोन, रोख रक्कम दोन हजार ऐंशी रुपये असा एकूण सोळा लक्ष चौवेचाळीस हजार एकशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपीची अधिक विचारपूस केली असता त्याने त्याचा साथीदार पाहिजे आरोपी पंकज साठवणे, राहणार नागपूर याच्या मदतीने एम डी पावडर प्राप्त केल्याचे सांगितले. आरोपीचे हे कृत्य कलम आठ क, बावीस क, एकोणतीस N D P S act अनुसार होत असल्याने आरोपी विरुद्ध पोलीस ठाणे अजनी येथे गुन्हा नोंदवून आरोपीस मुद्देमालासह पुढील कार्यवाही कामी अजनी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे.